सतोबा देवस्थान हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात टाकेवाडी आणि तोंडले गावांजवळ एका डोंगरावर वसलेले आहे. सतोबा हे पश्चिम महाराष्ट्रातील विशेषतः धनगर समाजाचे आराध्य दैवत मानले जाते. सतोबांना बिरोबाचे अवतार मानले जाते आणि बिरोबा हे शंकराच्या जटेतील अवतार असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे सतोबांना डोंगरचा राजा सतोषा देवस्थान असेही म्हटले जाते. हा देव नवसाला पावणारा देव म्हणून प्रसिद्ध आहे. येथे दरवर्षी मोठी यात्रा भरते. ही यात्रा विशेषतः अश्विन शुद्ध दशमी, दसरा या तिथीला आयोजित केली जाते. या यात्रेला महाराष्ट्र आणि इतर राज्यांतून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. यात्रेमध्ये विविध पारंपरिक कार्यक्रम होतात. गजीनृत्य हे एक पवित्र पारंपरिक ढोल नृत्य आहे. भाकणूक यामध्ये भविष्य वर्तवण्याचा विधी असतो. जंगी कुस्त्यांचे मैदान, बैलगाडा शर्यत. मंदिर डोंगरावर असल्याने दर्शनासाठी भाविकांना अनेक पायऱ्या चढून जावे लागते. हे मंदिर आता की वर्ग क्लास सी पर्यटन स्थळ म्हणूनही ओळखले जात आहे, ज्यामुळे यात्रेसाठी अधिक चांगली व्यवस्था केली जाते. सतोबा मंदिराची यात्रा ही येथील लोकांच्या श्रद्धेचे आणि परंपरेचे एक मोठे प्रतीक आहे.
आज आपण आलेलो आहे टाकेवाडी या ठिकाणी आणि या ठिकाणचं प्रसिद्ध देवस्थान सतोषा, ते जे सतोषा मंदिर आहे किंवा देवस्थान आहे ते अतिशय प्रसिद्ध आहे आणि हे धनगर समाजाचं आराध्य दैवत आहे. अगदी धनगर समाजच नव्हे तर सर्व समाजाचे आराध्य दैवत आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी जे आपल्या जे भक्त आहेत ते मनोकामना आपल्या देवाजवळ व्यक्त करतात, त्यांच्या त्या पूर्ण होतात आणि त्यामुळं अगदी हे माण तालुक्यातलं हे प्रसिद्ध, जसं अगदी थंड हवेचं ठिकाण म्हटलं तरी काय ते वावगं होणार नाही असं हे देवस्थान आहे. आणि महाराष्ट्र राज्याबरोबर कर्नाटक, शेजारचं राज्य आहे कर्नाटक आहे, त्याचबरोबर आंध्र आहे, या ठिकाणची सुद्धा भाविक आणि महाराष्ट्रात संपूर्ण आहे की या ठिकाणी येतात आणि आपल्या ह्या सतोबा देवस्थानची मनोभावी पूजा करतात आणि हा देव त्यांच्या हाकेला धावतो. म्हणूनच या ठिकाणी सर्व जे भाविक आहेत ते मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी येतात. या देवस्थानची यात्रा जी आहे की दसरा दिवाळीचा जो दरम्यानचा काळ असतो त्यावेळी ही यात्रा भरते. यात्रा इतकी भरते की हा डोंगर पूर्ण ह्या सर्व भाविक भक्तांनी फुलून जातो की डोंगरावर येण्याची वाट किंवा हे आहे की ते शिल्लक राहत नाही. माण तालुक्याचं पर्यटन स्थळ जेव्हा हे विकसित होईल तेव्हा निश्चितच महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला जो पर्यटन स्थळासाठी शौकीन आहे तो निश्चितच हे सतोबा देवस्थानचा डोंगर 100% तो सिलेक्शन करेल. जेव्हा या देवस्थानची ख्याती सर्वदूर पसरली तेव्हा सर्व भाविक या ठिकाणी अतिशय नम्रपणे मनोभावे या देवस्थानसाठी हजेरी लावतात.
टाकेवाडी क्षेत्रामध्ये हा सतोषा देवस्थान आहे. सतोषा देवस्थान म्हणजे हा बिरोबा देवच आहे, पण 52 ठिकाणी लिंग मांडून ह्या ठिकाणी शेवट झालेला आहे त्यांचा. तर हे जांगल्या डोंगर आहे. जांगल्या डोंगर म्हणजे शिवलिंग आहे आणि हा बिरदेव म्हणजे जटतला अवतार आहे. तरी ह्या देवाचा महिमा म्हणजे जगात 52 ठिकाणी लिंग मांडून इथं आल्यामुळे ह्यांचा शेवट इथं झालेला आहे आणि मन संतोष झालेला आहे, म्हणून सतोष म्हणायचं आलेला आहे. हा देव म्हणजे नवसाला पावणारा देव आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या देवाचा 9 दिवस संपूर्ण जागर होतो. 9 दिवस जागर झाल्यानंतर ह्या देवाचं गावामध्ये 9 दिवस म्हणजे रात्रंदिवस रात्रभर गजन असते ती, असा जागर होतो. इथं भाविक भक्त सेवेसाठी येते ती. किंवा इथं ह्या देवाचा नवसपूर्तीचा मार्ग म्हणजे ह्या देवाला मनोकामना व्यक्त केली का त्या लोकांची भाविक भक्तांची कामं होतात, असा या देवाचा महिमा आहे. यात्रा 9 दिवसाचं नवरात्र झालं का 10व्या दिवशी शिलांगणाला यात्रा असते. दसऱ्याला 10व्या दिवशी यात्रा असते, दसऱ्या दिवशी यात्रा असते थोडक्यात.